नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई. महिला व बाल विकास विभागाकडून थेट आदेश आणि स्थगिती लागू झाली. आता कशाबद्दलची स्थगिती आलेली आहे हे आपण बघणार आहोत. राज्य सरकारकडून मोठा निर्णय, सर्वांना समान न्याय. anganwadi breking news 13/6/2025ची ही न्यूज आहे. तर बघूया काय आहे. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. टोकावडे, तारीख 12, मुरबाड तालुक्यातील एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्पांतर्गत ग्रामपंचायत सिंगापूर कार्यक्षेत्रातील कोळेवाडी गावातील अंगणवाडी सेविकेच्या रिक्त जागेसाठी पदभरती प्रक्रियेला स्थगिती देण्यात आली आहे. सिंगापूर ग्रामपंचायत हद्दीतील स्थानिक आदिवासी महिला उमेदवारांना डावलण्यात आल्याच्या तक्रारीनंतर जिल्हा परिषदेने हा निर्णय घेतला आहे. मुरबाड येथील एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्यांनी मनमानी करत अपात्र उमेदवारांची निवड केली होती. याबाबत सिंगापूर ग्रामपंचायतीचे सरपंच देवराम वाघ यांनी ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्याकडे तक्रार केली होती. तसेच सकाळ वृत्तपत्रात अंगणवाडी भरती प्रक्रिया वादात या मथळ्याखाली 6 जून रोजी वृत्त प्रसिद्ध झाले होते. या बातमीची दखल घेत जिल्हा परिषद कार्यालयाकडून भरती निवडीचे आदेश रद्द करण्यात आले आहेत. याबाबत लेखी पत्र एकात्मिक बाल विकास सेवा प्रकल्प अधिकारी मुरबाड 2 टोकावडे अपर्णा विशे यांनी प्रसिद्ध केले आहे. त्यामुळे स्थानिक महसूल गावातील उमेदवारांचा भरतीचा मार्ग मोकळा झाला आहे. एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी मुरबाड 2 टोकावडे यांनी ग्रामपंचायत सिंगापूर कोळेवाडी येथील नियमबाह्य भरती उमेदवारांच्या विरुद्ध जिल्हा परिषदेकडे तक्रार केल्यानंतर भरती आदेश रद्द करण्यात आले आहेत. त्यामुळे प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना पात्र करावे असे ठरवण्यात आलेले आहे. देवराम वाघ, सरपंच, सिंगापूर ग्रामपंचायत.